Hi friends, Pravin one up one life extra या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या वेळी मी एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी एक नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि हा व्हिडिओ माझा गावाचा आहे. गावचा इन the sense, मी गावी गेलो की खूप जुन्या लोकांना भेटतो, बोलतो. तसे माझ्या वडिलांचे जुने मित्र आहेत लहानपणीचे, बाबू नाना. त्यांनी एक किस्सा सांगितला होता. तो किस्सा मी सहज रेकॉर्ड केला, कारण मला त्यांचं बोलणं, त्यांचं बॉडी लँग्वेज छान एक्सप्लेन करतात, छान बोलतात, म्हणून तो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. मी कधी कधी तो व्हिडिओ पाहायचो आणि कधीतरी तो अपलोड करेन असा माझा काही हेतू नव्हता, पण आता असं वाटलं की हा शेअर केला तरी काही हरकत नाही आहे आणि तुम्हाला पण एक हसायचा एक चान्स मिळेल. तर इंट्रोडक्शन त्या गोष्टीचं थोडंसं स्किप झालं आहे, तर ते मी फक्त थोडंसं इंट्रोडक्शन तुम्हाला सांगतो की गावच्या खेड्यापाड्यामध्ये नवरा बायको खूप काटकसर करत असतात. ओके, नवऱ्याला शेतीची कामं असतात, दररोज काम नसतं, तर मग त्यावेळची माणसं सारखे त्यांच्या मिसेसला पैसे मागायचे की मला पैसे दे, पैसे दे. आणि त्या बायका कुठेतरी धान्याच्या डब्यामध्ये, कुठेतरी पोत्यामध्ये, कुठेतरी असे पैसे लपवून ठेवायचे. ओके, तर हा किस्सा असाच आहे की नवऱ्याला पैशाची गरज असते, पण बायको पैसे पैसे देत नसते. ओके, ती लपवून ठेवत असते, जपून ठेवत असते, कारण ते पुढे अडीनडीला वापरता येतील या हेतूने. तर आता मी गोष्ट तुम्हाला फक्त कन्सेप्ट सांगितलं आहे, आता बाबू नाना ती कशी एक्सप्लेन करतात ते तुम्ही बघा. ओके, तर चला सुरुवात करूया आणि व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण बघा. आवडला तर नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे सजेशन्स द्या. Thank you.
कुठतरी ज्वारी काढायला गुजरातची. आणि ते काय जेवाय का काय बघलं, ते आणा गेलं त्या ह्याच्यावर चुलीवलं, ते त्या पत्र्यावर पाय पडला की त्याचा भस्कुनी टाच गेली, त्यात पंजा गेला. काय म्हणलं काय बघतोय तर एवढं असं डबडं काढलं त्यानं. 4 आणि 1 आणा, 5 रुपये, 2 रुपये असं ते मोजलं, 350 रुपये भरलं. आता रविवार दिवस आणि 350 रुपये भरलं त्यांना, 200 रुपये ते सगळंच घेतलं आणि फलटणला गेलं. त्यानं खमीस, धोतार आणि टोपी आणली आपली सुकट बोंबील, कालवणाचा बाजार. त्यानं ते 350 रुपये सगळंच खर्च केलं.
खर्च केलं.
आणि त्या इथं ते कुऱ्हाड शेवटाचे लव्हार राहिलं होतं, ते जळका कोळसा एवढासा गोळा केला त्यानं आणि नेला घरी.
हा हा हा
त्या डबड्यात ठेवला आणि ते पुरून ठेवलं आणि त्याच्यानं शेण आणलं, सारवून काढली. आता ते वाळलं नाही रे बळ.
जा जा गुजराच्या मळ्यात ना ज्वारी काढून तो पांढरा सकट या तळावानी.
हम्म.
अगं बाया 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 म्हणजे कुठले हो पैसे? अगं मला काय म्हणला, एक जणाकडून घेतले 200-300 रुपये. म्हणलं आता काय करायचं, काम कोणा नाही ते.
हम्म.
आपला बाजार मी नाही 2 हप्ते झालं, म्हणलं काम नाही आपलं, द्यायचं बरोबर रुपया 4 रुपयानं.
हम्म.
ते म्हाताऱ्यानं आपलं तसं सांगितलं त्या म्हाताऱ्या.
हम्म.
आता संध्याकाळी त्यानं ती बॉम्बलं तर कालवण, ती दारू प्याचं.
हा हा.
आता ते आपलं ते दारू बिरू पिऊन तिनं बॉम्बलं तर कालवण भात भाकरी घेऊन आपलं जेवते ते दोघं नवरा बायको.
हम्म.
आता आपली ती देऊन आपल्या हाताला बसली.
हम्म.
ती बी आहे की बायको त्याची, त्यो तो कसा करतोय.
हम्म. हम्म.
काय म्हणला गुन्हे सांगायचा आहे तुला. म्हणजे का हो? काय म्हणला, एक म्हातारी म्हणला रडवते बाजारात म्हणला डीजेच्या दुकानापाशी.
हम्म. हा.
म्हणजे का? अगं म्हणला तिनं काबाड कष्ट करून म्हणला पैसे 300-350 रुपये साठवलं होतं.
हम्म.
आणि म्हणला त्याने ते तुरीच्या कोपऱ्यात पुरून ठेवलं.
हम्म.
आणि म्हणला लवकर नाही बघितलं बघ, त्याचं सगळं ग कोळसं झालं त्या पैशात.
हा, पैशाचं कोळसे झालं.
कोळसं झालं. कोळसं. आता ह्या म्हाताऱ्याला कुठे चैन पडतोय रातभर?
हम्म.
बया माझ्या पैसे कोळसं झालं कोणाचं, तिला पोर नाही बाळ नाही काय नाही सडीचं जुनी आईला आता पैसे काय आता जाय माझ्या का पैसे बाय कोळसं झालं.
हा. हम्म.
हा ठाऊ. आता आम्ही गेलो हिरव गुजराच्या यारीवर कामावर मग गाळ काढायला.
हम्म.
आता ती तिनं भाकरी ह्यो आम्ही गेलो सकाळच्या बारी.
हम्म.
मग हे भाकरी तिने बघितलं उघडून तर खरंच कोळस भानून घेतलं कपाळाला.
हम्म.
म्हणजे काय बाया करावं.
हम्म.
गेले. आता आम्ही यारीच, मी यारे हो तो बायला हो गुजराच्या बायला हो, बैल हाणतोय, मी यारीला आडोला हात लावलाय.
हम्म. हा.
आता ठेवली न भाकरी आपली बसली कपाळाला हात लावून.
हा, झाले कोळसे.
झालं कोळस. आता कपाळाला हात लावून बसली तो आपले एक देव एक वाजला की बैल सुटली दुपारनं जे वैरणीला.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही आपली यारी बेरी सोडली, बैल सोडली, पाणी पाजलं, आम्ही तुळी भरली आणि जेवत बसलो.
हम्म.
ये बाबा ये म्हणला बाबा माझ्यापाशी जेवायला.
हम्म. हम्म.
बर बर बर. माझ्या त्याच्यापाशी जेवायला गेलो.
हम्म.
त्यानं बोंबला तर कालवण दिलं मला अर्धी भाकरी.
हम्म.
तर ती बसली बरं का.
हम्म.
कशी करते या आवय. तर म्हटलं हा काय बाया तुम्ही माराल बाया मारा.
अग म्हणला झालं काय? नाही बाया सांगावं का तुम्ही माराल. नाही म्हणला नाही बाया तुम्ही आता त्याजवळ आता हासडू धाप दिवशी कोंडा पाटणे थांबला तुझ्या इथं भोगतोय मला सांग की काय झाले का बाया माराल माराल हे बघ माराल सांग लवकर काय झालं. हा बाया तुम्ही मार आणि म्हणला आता काय गेलंय तुला दादा आणलाय ना एक कोंडा आणखीन काय करू सांग. आव झाली अगं म्हणलं सांग झालं तरी काय. आता म्हणजे अव पैसा गोळा करू पैसा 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 ठेवला मी गोळा करू. बरं म्हणला ठेवला असतील मग अव काय कराय अग झालं काय? अहो म्या पैशाचं कोळसं झालं सगळं तुम्ही सांगितलं तसं. तुझ्या इथं बाप तुझ्या म्हणला त्या दोन तीन दांडाचे कुठं काय आईने जेव्हा म्हणला 2 दिवस मागं लागली पैसे दी पैसे दी तर म्हणलं तुझ्या इथं केला तुझ्या गाडीवर पैसे देणार आणि मग मला पैसे जाय जातं म्हणला पैशाचं कोळसं वाटत आणि या इथं केडा आणला कपडी करून उभी राहते काय.
हां. हां. मग खरं सांगितलं.
मग लागले ग बस म्हणणार तर एवढ्या माणसात आणखीन दबकवी तुझ्या आईला तुझ्या म्हणला पैशाचं कोळसं वाटत.